नमस्कार मित्रांनो, THE GK ZONE Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण GMC छत्रपती संभाजीनगर भरतीसाठी आवश्यक असलेली प्रश्नोत्तरे घेणार आहोत. चला तर सुरू करूया. 15 ऑगस्ट 2025च्या स्वातंत्र्य दिनाची थीम काय होती? 15 ऑगस्ट 2025च्या स्वातंत्र्य दिनाची थीम होती नया भारत. ही थीम विकसित भारत मिशन अंतर्गत विशेषतः 2047 पर्यंत पूर्ण विकसित राष्ट्र होण्याच्या दृष्टीने बीज पेरायला प्रेरणादायी आहे. विभाजन विभीषिका स्मृती दिन भारतात दरवर्षी कोणत्या दिवशी पाळला जातो? विभाजन विभीषिका स्मृती दिन भारतात दरवर्षी 14 ऑगस्ट रोजी पाळला जातो. भारताच्या फाळणीमुळे झालेल्या लाखो लोकांच्या विस्थापन आणि वेदनादायक अनुभवांच्या स्मरणार्थ हा दिवस पाळला जातो. फाळणीच्या काळात ज्या लोकांनी आपले प्राण गमावले आणि विस्थापित झाले त्यांच्या त्यागाचे आणि वेदनांचे स्मरण करणे हा या दिवसाचा मुख्य उद्देश आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2021 मध्ये हा दिवस पाळण्याची घोषणा केली होती. 14 ऑगस्ट रोजी पाकिस्तान आपला स्वातंत्र्य दिन साजरा करतो, तर 15 ऑगस्ट रोजी भारत आपला स्वातंत्र्य दिन साजरा करतो. भारताच्या स्वातंत्र्याच्या पूर्वसंध्येला हा दिवस फाळणीची आठवण म्हणून पाळला जातो. संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेने नुकतीच गौरव नावाच्या कोणत्या शस्त्राची यशस्वी चाचणी केली? संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेने नुकतीच गौरव नावाच्या लांब पल्ल्याचा ग्लाइड बॉम्ब या शस्त्राची यशस्वी चाचणी केली. DRDOने सुखोई 30 MKI विमानातून गौरव या 1000 किलो वजनाच्या लांब पल्ल्याच्या ग्लाइड बॉम्बची यशस्वी उड्डाण चाचणी केली. हा बॉम्ब अचूक मारा करून लक्ष्यापर्यंत पोहोचण्यास सक्षम आहे. नीलकुरिंजी या फुलाला कोणत्या संस्थेने धोक्यात असलेली प्रजाती म्हणून घोषित केले आहे? नीलकुरिंजी या फुलाला आंतरराष्ट्रीय निसर्ग संवर्धन संघाने धोक्यात असलेली प्रजाती म्हणून घोषित केले आहे. पश्चिम घाटात आढळणाऱ्या आणि दर 12 वर्षांनी एकदाच फुलणाऱ्या नीलकुरिंजी या वनस्पतीला IUCNने रेड लिस्टमध्ये धोक्यात असलेली प्रजाती म्हणून वर्गीकृत केले आहे. चहा आणि सॉफ्टवूडच्या लागवडीमुळे तसेच शहरीकरणामुळे या फुलाच्या अस्तित्वाला धोका निर्माण झाला आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील प्राचीन कातळशिल्पे महाराष्ट्र शासनाने कोणत्या कायद्याअंतर्गत संरक्षित स्मारके म्हणून घोषित केले आहे? रत्नागिरी जिल्ह्यातील प्राचीन कातळशिल्पे महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र प्राचीन स्मारके आणि पुरातत्वीय स्थळे व अवशेष अधिनियम 1960 या कायद्याअंतर्गत संरक्षित स्मारके म्हणून घोषित केली आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातील सिंधुदुर्ग आणि राजापूर तालुक्यांमध्ये ही प्राचीन कातळ शिल्पे सापडली आहेत. ही शिल्पे मानवी जीवनाचे, वन्य प्राण्यांचे आणि भूमितीय आकृत्यांचे दर्शन घडवतात. ही कातळ शिल्पे हडप्पा संस्कृतीच्या आधीची असावी असा पुरातत्व तज्ज्ञांचा अंदाज आहे. शिल्पांच्या संरक्षणासाठी महाराष्ट्र शासनाने हा निर्णय घेतला आहे. अमृत ज्ञानकोश आणि फॅकल्टी डेव्हलपमेंट ही दोन पोर्टल्स कोणत्या मिशन अंतर्गत सुरू करण्यात आली आहे? अमृत ज्ञानकोश आणि फॅकल्टी डेव्हलपमेंट ही दोन पोर्टल मिशन कर्मयोगी या मिशन अंतर्गत सुरू करण्यात आले आहे. केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी मिशन कर्मयोगी अंतर्गत सरकारी अधिकाऱ्यांच्या क्षमता वाढवण्यासाठी आणि त्यांना उत्तम प्रशिक्षण देण्यासाठी अमृत ज्ञानकोश आणि फॅकल्टी डेव्हलपमेंट या दोन पोर्टल्सचे उद्घाटन केले. या दोन्ही पोर्टल्सचा उद्देश सरकारी कामकाजांची गुणवत्ता वाढवणे आणि जो मिशन कर्मयोगीच्या मूलभूत उद्दिष्टाशी सुसंगत आहे. भारतीय हवाई दलाने खरेदी केलेली डसॉल्ट रॅफेल विमाने कोणत्या देशाची आहेत? भारतीय हवाई दलाने खरेदी केलेली डसॉल्ट रॅफेल विमाने फ्रान्स या देशाची आहे. ही विमाने फ्रान्सच्या डसॉल्ट एव्हिएशन या कंपनीने तयार केली आहे. भारताने 2016मध्ये फ्रान्स सरकारसोबत 36 राफेल्स विमाने खरेदी करण्याचा एकूण 60,000 कोटी रुपयांचा करार केला होता. राफेल विमाने भारतीय हवाई दलाच्या ताकदीमध्ये मोठी वाढ करतात, कारण ती अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि शस्त्रास्त्रांनी सुसज्ज आहे. सुरेश गीत गात होता या वाक्यातील काळ ओळखा. या वाक्यातील काळ आहे अपूर्ण भूतकाळ. जेव्हा भूतकाळात एखादी क्रिया चालू होती आणि ती पूर्ण झाली नव्हती हे दर्शवायचे असते तेव्हा अपूर्ण भूतकाळ वापरतात. या काळात क्रियापदाला त प्रत्यय लागतो आणि त्यानंतर होता, होती, होते, होतो यासारखे सहाय्यक क्रियापद वापरले जाते. उदाहरणार्थ, सुरेश गीत गात होता. गाण्याची क्रिया भूतकाळात सुरू होती पण पूर्ण झाली नव्हती. सुभाष हुशार मुलगा आहे या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. अधोरेखित शब्दाची जात आहे विशेषण. विशेषण म्हणजे नामाचे विशेषण करणारे शब्द, जे नामाची विशेषता किंवा गुणधर्म दर्शवतात. हुशार हा शब्द मुलगा या नामाचे गुणधर्म दर्शवतो, म्हणजेच तो मुलगा कसा आहे हे स्पष्ट करतो. विशेषणामुळे वाक्य अधिक माहितीपूर्ण बनते.
टेबलावरील ती माझी वही आहे या वाक्यातील सर्वनामाचा प्रकार ओळखा. या वाक्यातील सर्वनामाचा प्रकार आहे दर्शक सर्वनाम. जेव्हा एखादे सर्वनाम विशिष्ट वस्तू, व्यक्ती किंवा ठिकाण दर्शवण्यासाठी वापरले जाते तेव्हा त्याला दर्शक सर्वनाम असे म्हणतात. या वाक्यात ती हे सर्वनाम आहे. ते टेबलावर ठेवलेली विशिष्ट वही दर्शविते. ही, तो, ती, ते यांसारखी सर्वनामे दर्शक सर्वनामे म्हणून वापरली जातात. खालीलपैकी कोणत्या वर्णाचा उच्चार करताना शेवटी स्वराचा आधार घ्यावा लागतो? खालीलपैकी व्यंजने या वर्णाचा उच्चार करताना शेवटी स्वराचा आधार घ्यावा लागतो. व्यंजने हे असे वर्ण आहेत ज्यांचा उच्चार स्वरांच्या मदतीशिवाय पूर्ण होत नाही. प्रत्येक व्यंजनात अ हा स्वर मिसळलेला असतो. उदाहरणार्थ क, कचा उच्चार करताना क प्लस अ असा होतो. चचा उच्चार करताना च प्लस अ असा होतो. त्यामुळे व्यंजने उच्चारणासाठी शेवटी स्वराचा आधार घेणे आवश्यक आहे. पिकलेले फळ खाली पडले वाक्यातील विशेषण ओळखा. वाक्यातील विशेषण आहे पिकलेले. नाम किंवा सर्वनामाबद्दल विशेष माहिती देणाऱ्या शब्दाला विशेषण म्हणतात. पिकलेले हा शब्द फळ या नामाबद्दल अधिक माहिती देतो. तो फळाची स्थिती किंवा गुणधर्म दर्शवतो. त्यामुळे पिकलेले हे विशेषण आहे. खाली हे क्रियाविशेषण आहे कारण ते पडले या क्रियेबद्दल माहिती देते. पडले हे क्रियापद आहे आणि फळ हे नाम आहे. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.